आपण यांना पाहिलत का? हरवलेल्या व्यक्तींविषयी निवेदन. संदीप उत्तमराव भिसे हे 40 वर्षांचे गृहस्थ नागपूर येथून बेपत्ता आहेत. उंची 5 फूट, गोरा वर्ण, मजबूत बांधा. रुपल भास्करराव कोंडेकर ही 17 वर्षांची मुलगी नागपूर येथून बेपत्ता आहे. उंची 4 फूट 5 इंच, निमगोरा वर्ण, मध्यम बांधा. मालती ओमप्रकाश भारसाकरे ह्या 49 वर्षांच्या महिला नागपूर येथून बेपत्ता आहेत. उंची 4 फूट, सावळा वर्ण, मध्यम बांधा. देवीना नितीन मौर्य ह्या 38 वर्षांच्या महिला नागपूर येथून बेपत्ता आहेत. उंची 5 फूट, गोरा वर्ण, मध्यम बांधा. चंदन प्रमोद नानवटकर हे 25 वर्षांचे तरुण नागपूरहून बेपत्ता आहेत. सावळा वर्ण, मध्यम बांधा. संध्या सुरेश कदम ह्या 30 वर्षांच्या महिला नागपूर येथून बेपत्ता आहेत. उंची 4 फूट 6 इंच, गोरा वर्ण, मजबूत बांधा. लक्ष्मणराव विश्वनाथ कांबळे हे 34 वर्षांचे गृहस्थ नागपूर येथून बेपत्ता आहेत. उंची 5 फूट 4 इंच, गोरा वर्ण, मध्यम बांधा. सोनाली कमलेश भलावी ह्या 21 वर्षांच्या तरुणी नागपूर येथून बेपत्ता आहेत. उंची 5 फूट 4 इंच, निमगोरा वर्ण, मजबूत बांधा. अवबोध बाळकृष्ण राईल हे 32 वर्षांचे गृहस्थ नागपूर येथून बेपत्ता आहेत. उंची 5 फूट 6 इंच, गोरा वर्ण, मध्यम बांधा. जितेंद्र बारकुजी सोरले 27 वर्षांचे गृहस्थ नागपूर येथून बेपत्ता आहेत. उंची 5 फूट 4 इंच, गोरा वर्ण, मध्यम बांधा. विनोद हरिश्चंद्र गणवीर हे 45 वर्षांचे गृहस्थ नागपूर येथून बेपत्ता आहेत. उंची 5 फूट 3 इंच, गोरा वर्ण, सडपातळ बांधा. सलोनी राजू ठोकरे ही 17 वर्षांची मुलगी नागपूर येथून बेपत्ता आहे. उंची 5 फूट 3 इंच, सावळा वर्ण, सडपातळ बांधा. नागपूर येथून बेपत्ता आहेत. उंची 5 फूट 2 इंच, गोरा वर्ण, मजबूत बांधा. मोनिका उर्फ मोनी प्रल्हाद रंगारी या 25 वर्षांच्या तरुणी नागपूर येथून बेपत्ता आहेत. उंची 5 फूट 7 इंच, गोरा वर्ण, मध्यम बांधा. पूजा आरिफ स्वामी फ्रान्सिस ही 16 वर्षांची मुलगी नागपूर येथून बेपत्ता आहे. उंची 4 फूट, गोरा वर्ण, सडपातळ बांधा. मोरेश्वर चरणदास अंबादे हे 26 वर्षांचे गृहस्थ नागपूर येथून बेपत्ता आहेत. उंची 5 फूट 7 इंच, सावळा वर्ण, सडपातळ बांधा. काजल अमोल खोब्रागडे ह्या 22 वर्षांच्या तरुणी नागपूर येथून बेपत्ता आहेत. उंची 5 फूट, गोरा वर्ण, सडपातळ बांधा.
दीक्षा काशीनाथ लोखंडे या 20 वर्षांच्या तरुणी नागपूर येथून बेपत्ता आहेत. गोरा वर्ण, सडपातळ बांधा. कलावतीबाई महादेवराव सोनकुसरे ह्या 63 वर्षांच्या महिला नागपूर येथून बेपत्ता आहेत. सावळा वर्ण, मध्यम बांधा. आमना बानो अब्दुल रहीम शेख ह्या 19 वर्षांच्या तरुणी नागपूर येथून बेपत्ता आहेत. गोरा वर्ण, मजबूत बांधा. अंकिता सुमित बागडे ह्या 24 वर्षांच्या तरुणी नागपूर येथून बेपत्ता आहेत. उंची 4 फूट 6 इंच, सावळा वर्ण, मध्यम बांधा. ऐश्वर्या सतीश गोटे ह्या 19 वर्षांच्या तरुणी नागपूर येथून बेपत्ता आहेत. उंची 4 फूट 5 इंच, गोरा वर्ण, मध्यम बांधा. यापैकी कोणतीही व्यक्ती आढळल्यास या पत्त्यावर संपर्क साधा. पत्ता: वरिष्ठ पोलीस निरीक्षक, हरवलेल्या व्यक्तींसंबंधीचं शोध केंद्र, गुन्हे शाखा, सामाजिक विभाग, नागपूर. दूरध्वनी क्रमांक 0712256628. निवेदन संपलं.